चतुर्थी तिथीला आपल्या धर्मामध्ये खूप महत्त्व आहे. तर या दिवशी भगवान गणेशाची पूजा करण्याची आपल्याकडे परंपरा आहे. तर फाल्गुन महिन्यातील चतुर्थी तिथीला द्विजप्रिया संकष्टी चतुर्थी म्हणूनही ओळखले जाते. तर या तिथीला शास्त्रामध्ये खूप महत्त्व आहे. यामुळे या विशेष दिवशी भक्तिभावाने गणपती बाप्पांची पूजा केल्यास श्री गणेश सर्व मनोकामना पूर्ण करतात असं म्हटलं जातं. माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्ट चतुर्थी साजरी केली जाते. तर संकष्ट चतुर्थीच्या दिवशी व्रत उपवास करतात. धार्मिक विधीनुसार विघ्नहर्त्या गणेशाची पूजा करतात. रात्री चंद्र उगवल्यावरती चंद्रपूजा करून अर्घ देण्याची परंपरा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संकष्ट चतुर्थीची पूजा पद्धत, शुभ मुहूर्त आणि चंद्राला अर्घ देण्याची वेळ याबद्दल जाणून घेणार आहोत. आणि या दिवशी आपण घरामध्ये एक विशेष वस्तू आणणार आहोत, ती कोणती आणि त्याचे लाभ काय हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी पूजा तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहे Pooja's cornerमध्ये. तर माघ महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी 28 फेब्रुवारी रोजी 1:53 चालू होणार आहे आणि 29 फेब्रुवारी रोजी पहाटे 4:18 संपणार आहे. तर उदय तिथीनुसार संकष्ट चतुर्थीचे व्रत बुधवार 28 फेब्रुवारी रोजी साजरे केले जाणार आहे. संकष्ट चतुर्थी पूजा पद्धत याविषयीचे बरेचसे व्हिडिओ मी आधीच तुमच्याबरोबर शेअर केलेले आहेत. तरी व्रत उपवास करणाऱ्यांनी संकष्ट चतुर्थीला शुभ मुहूर्तावरती पूजा करायची आहे. गणेश भक्तांसाठी द्विजप्रिया संकष्ट चतुर्थी अत्यंत महत्त्वाचे आहे. तर ती संकष्ट चतुर्थीला द्विजप्रिया संकष्टी असेही म्हणतात. या दिवशी 32 रूपांपैकी भगवान गणेशाचे सहावे रूप आणि भगवान शिव आणि देवी पार्वतीची षोडशोपचारे पद्धतीने आपण पूजा करायची आहे. गणेशाच्या या सहाव्या रूपाची पूजा करणे आणि श्री गणेशाचा आशीर्वाद प्राप्त करणे अत्यंत शुभ मानले जाते. लग्न, साखरपुडा, मुंडन किंवा गृहप्रवेश यासारखी शुभ कार्य या निमित्ताने केली जातात. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावरती उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आहे. श्री गणेशाचे ध्यान करून व्रत व उपासना करण्याचा संकल्प करायचा आहे. यानंतर संपूर्ण घरावर आणि विशेषतः मंदिरात असलेल्या देवदेवतांवरती आपल्याला गंगाजल शिंपडायचं आहे. आता एका पाटावरती लाल किंवा पिवळे कापड पसरवायचं आहे आणि श्री गणेश, भगवान शिव आणि माता पार्वतीच्या मूर्ती स्थापित करायच्या आहेत. पाण्याने आणि पंचामृताने भगवानांना आपल्याला अभिषेक करायचा आहे. दीप धूप दाखवायचा आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पांना लाल फुले, लाल चंदन, रोळी, सिंदूर, सुपारी, पवित्र धागा आणि दुर्वा अर्पण करायच्या आहेत. प्रसादामध्ये मोदक किंवा लाडू अर्पण करायचे आहेत आणि चंद्र उगवल्यावरती चंद्राला अर्घ अर्पण करून गणपतीची पूजा करायची आहे. यानंतर आपल्याला ओम गं गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्याचबरोबर गणेश चालीसा आणि संकष्ट चतुर्थी व्रतकथा वाचायची आहे. यानंतर श्री गणेशाची आपल्याला आरती करायची आहे. गणपतीला मोदक आणि लाडूचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. उपवास करणाऱ्यांनी दिवसभर फक्त फळं खायची आहेत आणि रात्री चंद्राला पाणी, दूध, पांढरी फुले आणि अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि त्यानंतरच उपवास सोडून आपले व्रत पूर्ण करायचं आहे. चतुर्थी तिथीला द्विजप्रिया संकष्टी चतुर्थी साजरी करण्यात येते. तर या दिवशी गणेशाला तिळाचा लाडू अर्पण करण्यात येतो. याशिवाय तीळ दान केल्यानेही सर्व संकटे दूर होतात अशी मान्यता आहे. याशिवाय द्विजप्रिया संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तृतीयपंथींना इलायची आणि वस्त्र यांचं दान आपल्याला करायचं आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये संकष्ट चतुर्थीच्या उपवासाचे विशेष महत्त्व आहे. तर धार्मिक मान्यतेनुसार संकष्ट चतुर्थीच्या दिवशी भगवान गणेशाने माता पार्वती आणि भगवान शिव यांच्याभोवती प्रदक्षिणा घातली होती. माता पित्यांची प्रदक्षिणा करून ते म्हणाले होते की हे संपूर्ण विश्वाची परिक्रमा करण्यासारखे आहे. त्यामुळे या दिवसापासून ते पूजनीय झाले. माता आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी आणि समृद्ध आयुष्यासाठी हे व्रत करतात. तर संकष्ट चतुर्थीच्या दिवशी सर्वांनी ओम गं गणपते नमः, ओम गं गणपते नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. त्यातली त्यात विद्यार्थ्यांनी हा 108 वेळा नक्कीच जप करावा. तर यानंतर चंद्रदेवाला आपल्याला जल अर्पण करायचं आहे. संकष्ट चतुर्थीला 28 फेब्रुवारी रोजी रात्री 9:24 चंद्रोदय होणार आहे. चतुर्थीला चंद्राची पूजा करतात. त्यांच्या पूजेशिवाय व्रत अपूर्ण मानले जाते आणि चंद्रोदय झाल्याशिवाय व्रत मोडत नाहीत. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी चंद्रोदय झाल्यावरती भांड्यात शुद्ध पाणी भरून त्यात लाल चंदन, कुश, फुले, अक्षदा इत्यादी टाकून चंद्राला अर्घ द्यायचा आहे. असे केल्याने तुमच्या कुटुंबावरती चंद्रदेवाची कृपा राहणार आहे. चंद्रदेवाला तुपाच्या दिव्याने आपल्याला ओवाळायचं आहे, अक्षदा अर्पण करायच्या आहेत, हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि अशा पद्धतीने चंद्रदेवाची आपल्याला या दिवशी पूजा करायची आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये हत्ती हे देवी लक्ष्मी, देवांचा देव इंद्र यांचे वाहन म्हणून हत्तीला मान आहे. त्यामुळे हत्ती हे भरभराटीसाठी अनेक ठिकाणी ठेवण्यात येतो. हत्तींची प्रत्यक्ष मूर्ती जरी नसेल तर एखादे पेंटिंग जरी लावले तरी देखील ते फारच शुभ मानले जाते. शास्त्रामध्ये हत्तीला यश आणि शांतीचे प्रतीक मानले जाते. असे म्हणतात की हत्तीची मूर्ती ठेवल्याने सर्व मनोकामना लवकर पूर्ण होतात. ज्या घरात हत्तींची मूर्ती असते त्या घरावरती गणेशाची कृपा राहते. हत्ती हे वैभवाचे प्रतीक आहे. पूर्वी राजे महाराजे हत्तीच्या अंबारीत बसून स्वारी करत असत, तर आताच्या काळात हत्ती पाळणे जरी शक्य नसले तरी हत्तीची पितळेची किंवा काष्ट अर्थात लाकडाची मूर्ती आपल्याला घरात नक्कीच आणता येते. त्या मूर्तीमुळे निर्माण होणारी सकारात्मकता तुम्हाला वैभव प्राप्तीसाठी नक्कीच मदत करेल. आयुष्यात यश कोणाला नको असते? मेहनतीला यश यावे याची अनेकांना इच्छा असते. अशा वेळी जर घरामध्ये तुम्ही सोंडवर केलेली प्रसन्न हत्तीची मूर्ती आणली तर तुम्हाला यश मिळण्यास नक्कीच मदत मिळते. घरातील मोकळ्या ठिकाणी हत्तीची मूर्ती आणून ठेवा, तुम्हाला नक्कीच तुमच्या कामात यश मिळवण्यास मदत मिळेल. एखादा नवा व्यवसाय किंवा काम करण्याचा विचार करत असाल तर अशा वेळी तुम्ही ज्या दिवशी कामाची सुरुवात कराल त्या दिवशी तुम्ही तुमच्या टेबलावरती आणून एका छोट्याशा हत्तीची मूर्ती ठेवायची आहे, त्यांची पूजा करायची आहे. खरं तर खूप ठिकाणी चांदीची मूर्ती आणली जाते, पण ते शक्य नसेल तर तुम्ही जी उपलब्ध मूर्ती असेल ती आणली तरी देखील चालू शकतं. घरात काही गोष्टी बिनसू लागल्या की आपण लगेचच एखाद्याचा सल्ला घेतो. हा सल्ला ज्योतिषशास्त्र आणि वास्तूचा असतो. घरात काहीही कारण नसताना कलह होणे, अचानक पैशाच्या अडचणी निर्माण होणे, तसेच अनेक त्रास होऊ लागले की आपल्यामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण करण्यासाठी आपण कोणतेही बदल करायला तयार असतो. अशातच घरात कोणते प्राणी ठेवावेत आणि ठेवू नये, कोणत्या प्राण्यांचा फायदा हा तुम्हाला होतो हे जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे. हत्ती हे भगवान गणेशाशी निगडीत आहेत हे आपण कायम जाणतो. तर हत्ती हा प्राणी कितीही अजस्त्र आणि भयावह असला तरी तो तितकाच मवाळ आणि प्रेमळ असतो. आपण अनेकदा पाहिले आहे की हत्ती हा वास्तुशास्त्रात एक वेगळे स्थान आहे. जर तुम्ही आर्थिक संकटाशी सामना करत असाल तर तुमच्या उत्पन्नाच्या तुलनेत तुमचा खर्च वाढत असेल तर नवीन वर्षात हत्तीच्या दोन मूर्ती आणा. तुम्ही मूर्ती घराच्या मुख्य दारात ठेवा. असे केल्याने नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करत नाही आणि कुटुंबात पैशाचा प्रवाह वाढू लागतो. तर हे गोष्ट लक्षात ठेवायची आहे की काळ्या रंगाच्या हत्तीचा पुतळा कधीही वापरायचा नाहीये किंवा खरेदी करायचा नाहीये. हा रंग शोक आणि दुःखाचे प्रतीक मानलं जातं, त्यामुळे घरातील इतर सदस्य देखील संकटात सापडतात. त्याऐवजी पांढऱ्या रंगाचा हत्ती खरेदी करणे चांगले मानले जाते, त्यामुळे कुटुंबात सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो. पांढरा हत्ती मिळाला नाही तर राखाडी किंवा तपकिरी रंगाचा हत्ती आणायचा आहे, मात्र काळा हत्ती आणू नका.
आणि आपण ठेवताना गजांत लक्ष्मीची तोंड हे उत्तरेकडे असायला हवे. उत्तरेकडे आपण गजांत लक्ष्मीचे तोंड करणार आहोत. आणि तुम्ही जर देवघरामध्ये ठेवत असाल, त्यातली त्यात माता लक्ष्मीच्या मूर्तीच्या बाजूला जर ठेवत असाल तर एकासमोर एक अशा मूर्ती ठेवायच्या आहेत. जर शक्य असेल तर चांदीच्या गजराजाची स्थापना करणे अत्यंत उत्तम मानले जाते. पूजेनंतर आपण गजलक्ष्मीची आरती करणार आहोत. मिठाई आणि फळे ठेवायचे आहेत. तुम्ही लक्ष्मीची आरती केली तरीही चालेल. आणि आपल्याला पूजन झाल्यानंतर लक्ष्मी मंत्राचा जप करायचा आहे. ओम योग लक्ष्मी नमः, ओम आद्य लक्ष्मी नमः आणि ओम सौभाग्य लक्ष्मी नमः अशा मंत्राचा 108 वेळा आपल्याला जप करायचा आहे.
तर अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या घरामध्ये, देवघरामध्ये गजांत लक्ष्मी किंवा गजलक्ष्मी यांची मूर्ती आणून त्याची विधिवत स्थापना करू शकता.
तर गजांत लक्ष्मी गजलक्ष्मीची विधिवत देवघरामध्ये स्थापना कशी करायची याचा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर आधी शेअर केलेला आहे, पाहिला नसेल तर नक्की पहा. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि आजची पूजा विधी मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशा छान छान व्हिडिओसाठी आणि माहितीसाठी Pooja's corner या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.